नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज काही आपण महत्त्वाचे काही टॉपिक घेऊन आलेलो आहोत, GKचे काही क्वेश्चन घेऊन आलेलो आहोत. <clears throat> तरी येणाऱ्या कंबाईनच्या दृष्टिकोनातून काही महत्त्वाचे काही PYQs आहेत, ते आपण बघूया. सॉल्व करायचं आहे. <clears throat> Question read करूया. टिंबटिंब हे पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्रासाठी जबाबदार आहे. तुम्ही कमेंटमध्ये उत्तर द्यायचं आहे. तर बघा ऑप्शनमध्ये काय काय दिले. पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्रासाठी जबाबदार आहे, तर काय काय जबाबदार आहे? प्रावरण, भूकवच, बाह्य भाग आणि अंतर्गत भाग. तर <clears throat> पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्रासाठी काय जबाबदार आहे? तर पृथ्वीचा बाह्य भाग, हे आपण बघू शकता. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. सर्वंट्स ऑफ इंडिया सोसायटीच्या स्थापनेचे श्रेय कोणाला दिले जाते? तर सर्वंट्स ऑफ इंडिया सोसायटी कोणाची आहे? तर आन्सर द्या, फटाफट आन्सर द्या मित्रांनो. ऑप्शन काय काय दिले? गोपाळकृष्ण गोखले, लाला लजपत राय, CR Das आणि राजाराम मोहन राय. तर याचा आन्सर काय आहे? कोणाची आहे ही संस्था सर्वंट सोसायटी? तर याचा आन्सर काय येते? Gopalkrishna Gokhale. <clears throat> Okay, next question बघूया. गांधी आयर्विन करार भारतातील कोणत्या चळवळीशी संबंधित आहे? तर गांधी आयर्विन करार कधी झाला? 1931. मग रोलट ॲक्ट कधीचा आहे? 1919. यांचा याचा काही संबंधच नाही. आणि सविनय कायदेभंग 1927, असहकार चळवळ 1920, छोडो भारत 1920, 8 ऑगस्ट 1942 चले जाओ चळवळ. मग कोणती आहे? गांधी आयर्विन करार कोणत्या चळवळीशी संबंधित आहे? तर सविनय कायदेभंग. ओके, पुढीलपैकी कोणती <clears throat> चित्रशैली महाराष्ट्राची आहे? तर महाराष्ट्राची कोणती चित्रशैली आहे हे पुढीलपैकी? ऑप्शनमध्ये काय काय? लघु चित्रकला, मधुबनी, कलम आणि वारली. तर आपली महाराष्ट्राची चित्रशैली कोणती आहे मग यापैकी? आन्सर काय याचं? वारली.
ओके, नेक्स्ट बघूया. वस्तूच्या आयात निर्यातीवरील कर हा टिंबटिंब म्हणून ओळखला जातो. The tax imposed in import and export of commodities is known as custom duties. तर त्याला काय म्हणतात? भारतात वस्तूच्या आयात निर्यातीवर कर कशा <clears throat> ते जो कर लावतो त्याला काय म्हणतात? Customs duties. आणि हे जे मूल्यवर्धित value added tax, value added tax हे कधीच आहे? 2005. आणि हे GST 2017 कधी आलं? 101वी घटना दुरुस्ती. हे कशामध्ये आहे? 246 हे काहीतरी आहे. हो. आणि हे कसं एक्साइज ड्युटीज. म्हणजे याचा आन्सर काय आहे ते? Custom duties. Next question बघूया. पित्तरसामध्ये टिंबटिंब तयार होते. पित्तरस, bile juice is form in kidney, salivary gland, liver आणि लंग्स. बाईल ज्यूस कुठे तयार होते मग? तर पित्तरस कशामध्ये तयार होते? शरीराच्या कोणत्या भागामध्ये तयार होते? तर मूत्रपिंड, किडनीचा तर काही संबंधच येत नाही, सॅलिव्हरी ग्लँडचा काही संबंधच येत नाही. हे बाईल ज्यूस काय होते तर लिव्हरमध्ये, यकृत. हे फुफ्फुसाचा काही संबंधच नाही. म्हणजे याचा आन्सर काय येते? यकृत. Yes, okay. Next बघूया. कोणता महासागर एस आकाराचा आहे? Which ocean is S shaped? Pacific Ocean, Atlantic Ocean, Mediterranean Ocean, Indian Ocean. तर याचा आन्सर काय आहे? अटलांटिक महासागर. येस, नेक्स्ट क्वेश्चन बघूया. Which of the following pairs has a double circulation pathway? मराठीत बघूया. पुढीलपैकी कोणत्या जोडीमध्ये दुहेरी रक्ताभिसरण संस्था असते? तर <clears throat> आयोगाचा हा एक महत्वाचा टॉपिक आहे मित्रांनो. एकेरी रक्ताभिसरण संस्थेचे कोणते कोणते प्राणी येतात, दुहेरी रक्ताभिसरण संस्थेचे कोणते कोणते प्राणी येतात आणि थंड रक्ताचे कोणते कोणते प्राणी आहेत, याचं वेगवेगळ्या सायन्समध्ये डिवाइज केलेलं आहे. हे आयोगाचे खूप महत्वाचे महत्वाचे पार्ट आहे ते. हे याच्यावर एखादी क्वेश्चन असतेच, हमखास असतेच <clears throat> या टॉपिकवर. पुढीलपैकी कोणत्या जोडीमध्ये दुहेरी रक्ताभिसरण संस्था असते?
Amphibians and mammals, mammals उभयचर आणि सस्तन प्राणी. बर्ड्स अँड मॅमल्स, पक्षी आणि सस्तन प्राणी. रेप्टाईल्स अँड मॅमल्स, सरपटणारे, सरपट म्हणजे साप, पाल आणि याच्यामध्ये बेडूक, सॅलेमँडर आणि सरपटणारे व सस्तन प्राणी आणि फिश आणि पक्षी. तर मग <clears throat> दुहेरी रक्ताभिसरण असणारी कशामध्ये असतात? तर ते बर्ड्स अँड मॅमल्स म्हणजे पक्षी आणि सस्तन प्राण्यामध्ये दुहेरी रक्ताभिसरण संस्था असते. Yes, any doubts? Next बघूया. खालीलपैकी कोणते जैन तीर्थकार पार्श्वनाथ यांचे प्रतीक आहे? Which of the following is the symbol of Jain <clears throat> Tirthankara Parshvanath? Parshvanath. तर याचा आन्सर काय आहे? याच्यामध्ये ऑप्शनमध्ये काय काय? वळू, कमळ, साप आणि सिंह. तर जैन तीर्थंकर पार्श्वनाथाचं यांचं कशाचं प्रतीक आहे? तर साप. Yes, okay. तुम्ही पण आन्सर देण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुमच्यामध्ये पण थोडं हे होईल. खालीलपैकी कोणी खालसा धोरण सादर केले होते? Who among <clears throat> the following introduced the doctrine of the lapse? म्हणजे खालसा धोरण हे कोणाचं आहे? Lord Canning, Lord Ripon, Lord Dalhousie, Warren Hastings. तर खालसा धोरण कोण मांडले? तर लॉर्ड डलहौसी. खालसा धोरण आणि रेल्वेचं पण विभाजन केले ह्यांनी. ह्यांच्याच काळामध्ये रेल्वेची पण सुधारणा झाली लॉर्ड डलहौसीच्या काळात. लॉर्ड रिपन स्थानिक स्वराज संस्थेचा जनक, स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक म्हटले जाते लॉर्ड रिपनला जनक. लॉर्ड कॅनिंग, वॉरन हेस्टिंग बंगालचा गव्हर्नर, बंगालचा governor. Yes, okay. Next question बघूया. मानवी शरीरातील पाचन तंत्रातील सर्वात लांब अवयव कोणता आहे? Which is the longest organ of the digestive system in human body? तर आपल्या ह्युमन बॉडीमध्ये सर्वात <clears throat> लांब असणारा अवयव कोणता आहे? तर स्वादुपिंडाची नलिका, लहान आतडे, मोठे आतडे, अन्ननलिका. तर आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीममध्ये सर्वात लांब असणारा अवयव कोणता आहे? तर जेव्हा मराठीत समजत नसेल तर इंग्लिशमध्ये वाचायचा पर्याय पण. Pancreatic duct, small intestine, large intestine आणि इसोफॅगस. तर लांब असणारी कोणती आहे मग? लहान आतडे. लहान आतडे काय आहेत? ते सर्वात मोठे आहेत, ते <clears throat> लांब असणारी आहेत लहान आतड्याची हे. Yes, okay. Next question बघूया. Which <clears throat> forest are also referred to as monsoon forest? कोणत्या वनाला मान्सून फॉरेस्ट असे म्हणतात? तर montane forest, tropical deciduous, tropical evergreen, mangrove forest. तर मराठीत काय काय? पर्वतीय वने, उष्ण प्रदेशीय पर्णपाती वने, उष्णकटिबंधीय सदाहरित वने आणि खारफुटीचे जंगल हे अरबी समुद्राला लागून आहे. ते अरबी समुद्राला लागून खारफुटीचे जंगल आहे. उष्ण प्रदेशीय वने, तर <clears throat> याचा आन्सर काय ते? उष्ण प्रदेशीय वने. Yes, any doubts? Okay, next बघूया. हृदयापासून शरीराच्या विविध भागात रक्त वाहून नेणाऱ्या रक्तवाहिन्यांना काय म्हणतात? तर आपलं जे शुद्ध रक्त, अशुद्ध रक्त, शुद्धाकडून अशुद्धाकडे, अशुद्धाकडून शुद्ध रक्ताकडे, <clears throat> शुद्ध होऊन पुन्हा मेंदूकडे जाते. ते मग ते ते जे <clears throat> रक्ताचं जे भिसरण होते, म्हणजे अशुद्ध रक्ताकडून शुद्ध रक्ताकडे जे आपले हे होते त्यांना काय म्हणतात? ते कशाद्वारे जातात? जे आपल्या जे शिरा असतात त्यांना काय म्हणतात? तर धमन्या. कशाद्वारे ते रक्त पार्सल होते? तर धमन्याद्वारे आपल्या अशुद्धाकडून शुद्ध होते, तर धमन्याद्वारे. विविध भागात नेणाऱ्या रक्तवाहिन्यांना काय म्हणतात? तर धमन्या म्हणतात. धमन्याद्वारे आपलं काय होते? रक्ताचं हे होते. येस. पोटाद्वारे स्रावणाऱ्या श्लेष्मलाची भूमिका काय असते? पोटाच्या आतील भागाचे संरक्षण, मेदाचे पचन करणे, अन्नातील जंतू नष्ट करण्यासाठी, तर प्रथिनांचे पचन करणे. तर याचा आन्सर काय येते? पोटाच्या आतील भागाचे संरक्षण करणे. येस. कोणती समुद्रधुनी आर्क्टिक महासागराला प्रशांत महासागराशी जोडते? तर कोणती समुद्रधुनी जोडते आर्क्टिक महासागराला? जिब्राल्टरची समुद्रधुनी, डोवरची समुद्रधुनी, बेरिंगची समुद्रधुनी आणि सुंदाची समुद्रधुनी. तर मग <clears throat> याचा आन्सर काय येते मग? बेरिंगची. याचा आन्सर काय येते? बेरिंगची समुद्रधुनी. Yes, okay.
पृथ्वीची सर्वात मोठी असणारी परिसंस्था कोणती? तर पृथ्वीची सर्वात मोठी असणारी परिसंस्था कोणती आहे? जीवावरण, जलावरण, स्थलावरण आणि जैवमिती. तर सर्वात मोठी कोणती आहे? तर जीवावरण. Yes, okay. दुहेरी शासन पद्धती कोणी सुरू केली? Who introduced the dual government system? दुहेरी शासन पद्धती कोणाची आहे? रॉबर्ट क्लाईव्ह, वॉरन हेस्टिंग यांचा तर काही संबंधच नाही. लॉर्ड कॉर्नवॉलिस आणि लॉर्ड वेलेस्ली. लॉर्ड वेलेस्लीने काय केले? तैनाती फौजीची स्थापना केली. ओके, तर दुहेरी राज्यव्यवस्था कोणाच्या काळामध्ये आली? तर दुहेरी राज्यव्यवस्था रॉबर्ट क्लाईव्ह. ओके. भारतात सरकती योजना कोणत्या सरकती योजनेला केव्हा सुरुवात झाली? पंचवार्षिक योजना हा एक आयोगाचा IMP topic आहे. या टॉपिकवर हमखास एक क्वेश्चन असतोच. पंचवार्षिक योजना हे ठरलेलंच असतो. पंचवार्षिक योजनेमध्ये कधी <clears throat> त्याचा कालावधी विचारतात, कधी त्यांचे योजनेचं नाव विचारतात, कधी त्यांचे त्या योजनेचं हे कोण होतं, अध्यक्ष कोण होतं, त्या योजनेमध्ये विकास दर किती होता आणि <clears throat> त्या पंचवार्षिक योजनेमध्ये कोणती कोणती उद्योगाचे विकास झाला, कोणते कोणते उद्योग आणले, हे आयोगाचा पंचवार्षिक योजनेवर हमखास एक क्वेश्चनच असतो. हे सरकती योजना कधीची आहे? 1978. पंचवार्षिक योजना कधी झाली? 1951 ते 55, 55 ते 61, पुन्हा 61 ते 66, पुन्हा 66, 1966 ते 69. म्हणजे असे हे जे 1978 ते 80 आहे, यालाच काय म्हणतात? सरकती योजना. याचा आन्सर काय येते मग? यांचा काही संबंधच नाही. हे सरकती योजना कधी आहे? हे 1978चे. नेक्स्ट बघूया. दादाभाई नौरोजी यांनी किती वेळा INCचे अध्यक्ष झाले? Dadabhai Naoroji became the president of INC, Indian National Congress. Indian National Congress, Indian National, how many the number of time? म्हणजे दादाभाई नौरोजी आपल्या <clears throat> Indian national काँग्रेसचे किती वेळा अध्यक्ष झाले? तर किती वेळा अध्यक्ष झाले? तर हे तीन वेळा.
Yes, okay. उपोष्ण कटिबंधीय आणि उंच निम्न विषुववृत्तीय यांच्यात वाहणारे ग्रहवारे म्हणून ओळखले जाते. तर कोणते आहे? ध्रुवीय पूर्वेकडील वारे, व्यापारी वारे, पश्चिम वारे, वरीलपैकी काही नाही. मग याचा आन्सर काय येते? व्यापारी वारे. उपोष्ण कटिबंधीय उंच आणि निम्न विषुववृत्तीय यांच्या वाहणारे वारे ग्रहवारे म्हणून ओळखते. कशाला? तर व्यापारी वाऱ्यांना काय म्हणतात? ओके, नेक्स्ट बघूया. बंगालमधील सामाजिक व धार्मिक सुधारणांची अग्रगण्य संस्था आत्मीय सभा. आत्मीय सभा कोणी स्थापन केली? इंग्लिशमध्ये बघूया. Who is established the Atmiya Sabha precursors in the social religious reforms in Bengal? म्हणजे आत्मीय सभेची स्थापना कोणी केली? सरळ सरळ क्वेश्चन. तर <clears throat> कोणी केली? विवेकानंद, रामकृष्ण मिशन, स्वामी, सॉरी, रामकृष्ण <clears throat> Swami Dayanand Saraswati, Ramakrishna mission, वेदाकडे चला, स्वामी दयानंद सरस्वती, राजाराम मोहन राय. राजाराम मोहन राय, राजाराम मोहन राय सतीबंदी चळवळीचे सती प्रतिबंधक कायदा, ह्यामध्ये पण त्यांनी महत्वाची भूमिका बजावली राजाराम मोहन राय पण. अरबिंदो ह्याचा काही संबंधच नाही. मग ह्याचा आन्सर काय येते? राजाराम मोहन राय. Yes, okay. Lonar Sarovar. Lonar Lake is situated in the state of. तर लोणार सरोवर कोणत्या राज्यात आहे? तर लोणार सरोवरांना आपल्या रामसरमध्ये, आपल्या जागतिक वारसा स्थळामध्ये दर्जा देण्यात आला आहे. <clears throat> Lonar, Lonar आणि अजून दुसरं कोणतं आहे रे अजून? तर महाराष्ट्रामध्ये आहे लोणार सरोवर. हे कुठं आलं महाराष्ट्रामध्ये? बुलढाणा. नंदुरबारच्या एका याला रामसरमध्ये दर्जा दिलेला आहे. तर पश्चिम बंगालचा काय संबंध आहे? तेलंगणाचा काही नाही, आंध्र प्रदेशचा काही नाही. आन्सर काय आहे ते? महाराष्ट्र. पाचन तंत्राचा कोणत्या भाग पाण्याचे आणि पाचन न झालेल्या खाद्यपदार्थामधील काही क्षारांचे शोषण करण्यासाठी मदत करते? तर काय करते? छोटे आतडे, मोठे आतडे, स्वादुपिंड व अन्ननलिका. तर पचन होण्यासाठी कोणते? मोठे आतडे.
Yes, okay. आणि मागच्या क्वेश्चन मध्ये काय होते की आपल्या मानव शरीरातील सर्वात मोठी लांब नलिका कोणती? तर लहान आतडे. आणि हे पाचन तंत्राचा कोण भाग पाण्याचे आणि पाचन न झालेल्या खाद्यपदार्थामधील काही क्षारांचे शोषण करण्यास कोण मदत करते? तर कोण मदत करते? तर मोठे आतडे. यस. पुढीलपैकी कोणते साधन वातावरणीय दाब मोजण्यासाठी वापरले जाते? तर वातावरणीय दाब मोजण्याचं एकक कोणतं? बॅरोमीटर. काय याचा आन्सर? बॅरोमीटर. गॅल्व्हॅनोमीटर हे काय? एमीटर, पायरोमीटर. तर वातावरणीय दाब कशामध्ये मोजला जातो? तर बॅरोमीटरमध्ये. मानवी हृदयाला टिंबटिंब नावाच्या दुहेरी पडद्याच्या थैलीने झाकलेले असते. तर कशा? प्ल्युरा, पुरा, एपिकार्डियम आणि पेरिकार्डियम. तर याचा आन्सर काय येते मग? पेरिकार्डियम. पेरिकार्डियम काय होते? मानवी हृदयाला <clears throat> pericardium नावाच्या दुहेरी पडद्याच्या थैलीने झाकलेले असते. म्हणजे जी आपली जी किडनी असते त्यांना. ओके. भारतीय राष्ट्रपती पदाकरता निवडणूक लढवण्यासाठी उमेदवाराचे वय किमान किती वर्ष असणे आवश्यक आहे? हे महत्वाचा प्रश्न आहे, हे सर्वांना माहितीच पाहिजे. हे जनरल नॉलेजचा प्रश्न आहे, कारण हेच माहीत नसलं तर मग <clears throat> निवडणूक ऐकून काय महत्वाचं आहे? मग काहीच उपयोग नाही. मग हे 18 वर्ष हे मतदान करण्यासाठीचं वय आहे, मतदान करण्यास पात्र. हे 25 आहे, हे लोकसभा, विधानसभा लढू शकतो, त्यांचं ही पात्रता आहे. 35 वर्ष हे राज्यपाल, राष्ट्रपती यांचं आहे. हे 65 वर्ष हे न्यायाधीश, म्हणजे 65 पेक्षा कमी सरन्यायाधीश वगैरे, CJI. मग याचा आन्सर काय आहे ते 35 वर्ष. पुढीलपैकी कोणते रक्ताभिसरण प्रणालीचा भाग नाही? रक्ताभिसरण प्रणालीचा भाग नाही म्हणते. केशवाहिनी, केशवाहिनी पण आहे, शिरा पण आहेत आणि धमनी पण आहेत. म्हणजे हे नाही, विली. Yes, okay. काचेच्या प्रिझम मधून जात असताना पांढऱ्या प्रकाशाचा कोणता रंग जास्तीत जास्त वाकलेला असतो? Which is colour of the white lights surface I maximum <coughs> bending when it passes through the glass in prism? म्हणजे काचेच्या प्रिझम मधून जात असताना पांढऱ्या प्रकाशाचा रंग कोणत्या <clears throat> रंगामुळे जास्तीत जास्त वाकलेला दिसतो?
तर व्हायलेट. जांभळ्या रंगामुळे काय होतं? ते हे होते. तर याचा आन्सर काय येते? जांभळा. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. पुढील घटना त्यांच्या कालानुसार लावावं. खाली दिलेल्या संकेतामधून योग्य उत्तर निवडा. तर आपल्याला हे सिक्वेन्स लावायचं आहे, म्हणजे हे सिक्वेन्स लावण्याची क्रोनॉलॉजी माहीत पाहिजे. म्हणजे त्यासाठी आपण रिव्हिजन करायचं नोट्समध्ये. मग <clears throat> सर्वात पहिले काय येते? वूडचा खलिता. वूडचा खलिता. त्याच्यानंतर काय येते? हंटर आयोग. त्याच्यानंतर काय येते? हंटर आयोग. त्याच्यानंतर काय येते? सॅडलर आयोग. थांबा मित्रांनो, चांगलं लिहून देतो, तुम्ही चांगलं लिहून घ्या किंवा स्क्रीनशॉट करून घेऊ शकता. वूडचा खलिता, सॅडलर आयोग. नेक्स्ट, सॉरी, वूडचा खलित्याच्या नंतर हंटर आयोग, त्याच्यानंतर सॅडलर आयोग, त्याच्यानंतर सार्जंट आयोग. म्हणजे CABD. मग याचा आन्सर काय येते? CABD. Yes, okay. कोणत्या पंचवार्षिक योजनेत भारताला स्वावलंबी आणि स्वावलंबशील अर्थव्यवस्था बनवण्याचा प्रस्ताव होता? बघा मित्रांनो, हा पण क्वेश्चन रिपीट झालेला आहे. म्हणजे पंचवार्षिक योजनेवर हमखास एक क्वेश्चन असतोच, त्यामुळे चांगलं वाचून घ्या एकदा. <clears throat> दुसरी पंचवार्षिक योजना, तिसरी पंचवार्षिक योजना, सहावी पंचवार्षिक योजना आणि सातवी पंचवार्षिक योजना. तर याचा आन्सर काय येते? तिसरी पंचवार्षिक योजना. तिसऱ्या पंचवार्षिक योजनेला काय, त्याचं उद्दिष्ट काय होतं? तर स्वावलंबी आणि स्वावलंबशील अर्थव्यवस्था. येस, नेक्स्ट बघूया. 2011च्या जनगणनेनुसार भारतातील कोणत्या राज्यात अनुसूचित जातीची लोकसंख्या 0 आहे? Yes, okay. तर याचा आन्सर काय येते? नागालँड. नागालँडमध्ये काय SCची संख्या 0 आहे. सिक्कीममध्ये ST आहे, याच्यामध्ये आसाममध्ये पण ST आहेत, केरळमध्ये पण आहेत SC लोक, पण कुठे नाहीत तर नागालँडमध्ये. नेक्स्ट बघूया. आधुनिक भारतीय इतिहासाच्या संदर्भात पुढीलपैकी कोण मवाळ होते? मवाळ असणारे कोणकोणते आहेत मग? 2 आणि फिरोजशाह मेहता आणि गोपाळकृष्ण, 2 आणि 4, 2 लाला लजपत राय. एक मिनिट मित्रांनो, हा 2 आणि 3, हा म्हणजे फिरोजशाह मेहता आणि गोपाळकृष्ण गोखले. अमरकंटच्या पठारावरून कोणत्या नदीचा उगम होतो? अमरकंठ कुठं आले हे? मध्य प्रदेश, सातपुडा पर्वताच्या मध्य प्रदेश, तिथं नर्मदा नदीचा उगम होतो अमरकंठ मधून. नर्मदा नदी म्हणजे पश्चिम वाहिनी वाहणारी सर्वात मोठी नदी आहे ती. 13-12, याची लांबी किती आहे? 13-12 किलोमीटर. आणि हे झालं भारतामध्ये टोटल. भारतामध्ये नर्मदा नदीची लांबी किती आहे तर 13-12. आणि महाराष्ट्रामध्ये किती आहे नर्मदा नदी? फक्त 54 किलोमीटर. म्हणजे पूर्ण महाराष्ट्राच्या बाहेरच वाहते, फक्त 54 किलोमीटर. ते बी मुलताई सातपुडा पर्वत, तिथून <clears throat> जळगाव मधून थोडं क्रॉस करते. टर्न नदी, बेतवा नदी, गोदावरी, हे चंबळ, बेटवा, केन, शोन हे यमुना नदीचे आहे ते. हे गोदावरी नदी, हे गोदावरी नदीला काय म्हणतात? भारताची दक्षिण गंगा. या गोदावरीचा उगम कुठं होते? गोदावरीचा उगम कुठं होते तर त्र्यंबकेश्वर. त्र्यंबकेश्वर मध्ये ब्रह्मगिरी टेकड्यामध्ये. ओके. या गोदावरीची लांबी किती आहे भारतामध्ये टोटल? तर हे 1465 किलोमीटर. ओके, यस, नर्मदा नदी. एका युरोपियन अध्यक्षखाली INC चे पहिले अधिवेशन कोठे होते? तर <clears throat> which was the first session of Indian National Congress? Indian National Congress was held under the presidency of European. तर याचा आन्सर काय येते? इंडियन नॅशनल काँग्रेसचे पहिले अधिवेशन एका युरोपियन, त्याचा अध्यक्ष एक युरोपियन अध्यक्ष होता. तर ते कोणतं अधिवेशन होतं? बॉम्बे अधिवेशन. 1896चं कलकत्ता अधिवेशन, 1888चं अलाहाबाद अधिवेशन आणि 1887चं मद्रास अधिवेशन. तर याचा आन्सर काय ते? 1888 अलाहाबाद अधिवेशन.
जॉर्ज जॉर्ज वूल याचे अध्यक्ष होते अलाहाबाद अधिवेशन. Yes, thank you. अशाच प्रकारचे क्वेश्चन पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Yes, thank you.